हर हर महादेव. नमस्कार मंडळी, ओढ हरीनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत महादेवाचे अतिशय सुंदर अगदी सोपे भजन. सहज पाठ होईल, लवकर लिहून घ्या. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. फुलवात लावली देव्हाऱ्यात तुळशीला लावला दिवा, फुलवात लावली देव्हाऱ्यात तुळशीला लावला दिवा. मंदिरी गेले महादेवाच्या पाहून आनंद झाला कसा, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. भोळ्या महादेवा पडते मी पाया, नको मला अंतर देऊ. तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून, तुझ्यासाठी कावड घेऊन आले मी दुरून दुरून. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. देव ही रुसला पाप ही वाढला वाढला भ्रष्टाचार, देव ही रुसला पाप ही वाढला वाढला भ्रष्टाचार. तुकड्या दास म्हणे महादेवा करूया जय जयकार, तुकड्या दास म्हणे महादेवाचा करूया जय जयकार. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ, महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ.
अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. अगाध कीर्ती अगाध लीला अगाध परमेश्वर. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी लय निर्मळ.